विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये रहिवासी असणारे श्रद्धासंपन्न उपासक अशोक आनंद गायकवाड, आई कोकिळा अशोक गायकवाड, कमलेश गायकवाड आणि अविनाश गायकवाड, संपूर्ण गायकवाड परिवारांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी आज भिक्खू संघास भोजनदान आणि परितदेशनेच्या, धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं गायकवाड परिवाराने आयोजन केलं. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी गायकवाड परिवाराने आपल्या सम्यक श्रद्धेतून एका बुद्धपुत्रांना अत्यंत स्वादिष्ट असं भोजनदान दिलेलं आहे. परितदेशना आपण थोडक्यामध्ये ग्रहण केली. निमित्त आहे वर्षावासामध्ये त्यांची इच्छा होती की भिक्खू संघाला आपण भोजनदान द्यावं, परंतु वेळ तारीख न मिळाल्यामुळे तारीख थोडी समोर ढकलला गेली. तर आम्ही दुसऱ्यांदा चोपड्यामध्ये येत आहोत. यापूर्वी जलदान विधीच्या निमित्ताने एका ठिकाणी आलो होतो आणि आता दुसऱ्यांदा आमचे सपकाळ परिवार यांच्या सहकार्याने, नातेवाईकच आप्तेष्टच आहेत आपले ते, तर अत्यंत धार्मिक आपला परिवार आहे. विशेष रूपाने शिक्षकी पेशेमध्ये म्हणजे त्यांचं फार मोठं योगदान आहे. समाजाला घडवण्यासाठी, विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी शिक्षक हा महत्त्वपूर्ण घटक असतो आणि त्यामुळे आजोबापासून, वडिलांपासून आणि स्वतःही शिक्षक आहेत ते. तर एक चांगल्या प्रकारचं जीवन म्हणजे संस्कारयुक्त जीवन आपण जगण्याचा प्रयत्न करत आहात. तथागतांचा हा धम्म मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी, मानवी मनाला निर्मळ करण्यासाठी तथागतांचा हा धम्म आहे. बाबासाहेबांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे हा पवित्र सद्धम्म आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे सद्धम्माचं अनुसरण करणे, सद्धम्माला जाणणे, समजून घेणे आणि त्यानुसार जीवन जगणे हे आपलं नैतिक असं कर्तव्य आहे. वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये 3 महिन्यापर्यंत आपण धम्माचं आचरण करतो, अनुसरण करत असतो. या वर्षी आमचा वर्षावास महामाया बुद्ध विहार, शिवाजीनगर, जळगाव या ठिकाणी संपन्न झाला गेला. अशा पद्धतीने बघा धम्माचं आपण आचरण केलं पाहिजे. म्हणजे पाच शिलाचं आचरण करणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये बघा सुखपूर्वक जीवन जगू शकतो. कारण सुख कोणाला नको आहे? काय का? प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मी सुखी असलो पाहिजे, मी समाधानी असलो पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख नसलं पाहिजे, असा प्रत्येक मनुष्य विचार करतो. पण सर्वच लोक सुखी आहेत का? सर्वच लोक आनंदी आहेत का? तर नाही. असं जर आपण चिंतन केलं, विचार केला, तर सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे. म्हणजे सुख अगदी काही क्षणिक असते आणि दुःख मात्र मनुष्याच्या जीवनामध्ये फार मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि दुःख का होतं? कारण मनुष्य धम्माचं आचरण करत नाही, धम्माचं अनुसरण करत नाही, धम्माला समजून घेत नाही. राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी विकाराने मनुष्यांचं चित्त भरलेलं असते. आणि बर मनुष्याच्या चित्तामध्ये राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मोह असेल, मीपणा, अहंपणा, गर्व, द्वेषाची भावना असेल, तर मनुष्याचं मन कसं सुखी राहील? म्हणजे डोक्यामध्ये एकदम ओझं आहे, ऐक ना, रागाचं ओझं, द्वेषाचं ओझं, मोहाचं ओझं, म्हणजे विकारांचं ओझं असते. कधी कधी मनुष्य बघा विचाराने सुद्धा थकून जातो. ऐक ना, अकुशल विचार जर अधिक मनुष्याच्या चित्तामध्ये जर कार्य करत असतील तर मनुष्य थकून जात असतो आणि त्यामुळे अकुशल विचारांचं आपल्या डोक्यातील ओझं आपण कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग आपल्या डोक्यातील ओझं आपण कसं कमी करू शकतो? तर त्याला उपाय धम्म मार्ग आहे.
धम्माचं आचरण आहे, धम्माचं अनुसरण आहे. जर धम्माचं आचरण जर आपण केलं, धम्माला जाणलं, धम्माला समजून घेतलं आणि त्यानुसार जर जीवन जगण्याचा प्रयत्न केला, तर बघा आपण सुखपूर्वक जीवन जगू शकतो. कारण मनुष्याच्या जीवनाचा काही भरोसा नाही बघा, कधी, केव्हा, कुठे, काय होईल हे काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काही आपल्याला आयुष्य असतं, तर या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण चांगल्या प्रकारचे कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेवढं अधिक अधिक आपण चांगले कर्म करू, कुशल कर्म करू, पुण्यकर्म करू, कारण मनुष्य कर्मरूपाने जिवंत असतो. संसारामध्ये जे जे लोक अजरामर आहे, जे जे लोक जिवंत आहे, तर ते कर्मरूपाने जिवंत आहे. भगवंत आपल्यामधून निघून गेले, आजही जिवंत आहेत, ऐक ना, धम्मबलाने, कर्मरूपाने. अलीकडच्या काळामध्ये बाबासाहेब आपल्यामधून निघून गेले, आजही ते आपल्यामध्ये जिवंत आहेत कर्मरूपाने. म्हणजे कर्मरूपाने मनुष्य या संसारामध्ये कर्म म्हणजे कार्य. आपण जे काही जीवन जगत असताना जे काही चांगल्या प्रकारचं काम करतो, तर ते कार्य आपल्याला जिवंत ठेवत असते. आणि त्यामुळे या क्षणभंगूर जीवनाला आपण समजून घेतलं पाहिजे. अनेक लोकांना भगवंत असे म्हणतात की परे च नं विजानन्ति मय्यमेथ यमामसे, ये च तत्थं विजानन्ति ततो सम्मन्ति मेधगा. मूर्ख मनुष्य, अडाणी मनुष्य, अज्ञानी मनुष्य जाणत नाही की आपण अरे तर निघून जाणार आहोत, आपण तर नष्ट होणार आहोत, आपण काही दिवसाचे पाहुणे या संसारामध्ये आहोत, असे लोक जाणत नाहीत. काही लोकांना असं वाटतं की आम्ही अजरामर आहोत, आम्ही काही मरणार नाही, अशा प्रकारच्या भ्रमामध्ये बघा लोक जीवन जगत असतात. परंतु हे सत्य आहे का? तर सत्य नाही आहे. एक ना एक दिवस प्रत्येक मनुष्याला जावं लागणारच आहे. मग भगवंत असे म्हणतात की जर तुम्हाला जायचं आहे, तुम्ही जर क्षणभंगूर तुमचं जीवन आहे, तर मग वाद करून, विवाद करून, भांडण करून, तंटे करून, क्रोध करून, वैरभाव करून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय प्राप्त होणार आहे? तर आपल्याला काही प्राप्त होणार नाही. आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये जर सुख प्राप्त करायचं असेल, तर मैत्री भाव आपल्या चित्तामध्ये आपण निर्माण केला पाहिजे, करुणा भाव आपण आपल्या चित्तामध्ये निर्माण केला पाहिजे, उपेक्षा भाव आपण आपल्या चित्तामध्ये निर्माण केला पाहिजे, एकमेकांच्या प्रती प्रेमाची भावना, आपुलकीची भावना, जिव्हाळ्याची भावना आपण निर्माण केली पाहिजे. बघा, म्हणजे मनुष्याचं चित्त जर प्रसन्न असेल, मनुष्याचं चित्त जर आनंदी असेल आणि आनंदयुक्त चित्ताने जर मनुष्य जीवन जगत असेल, तर बघा तो सुखाला प्राप्त होऊ शकतो. आणि आनंदी असणारा मनुष्य दुसऱ्याला आनंद देऊ शकतो. ऐका, सुखी असणारा मनुष्य दुसऱ्याला सुख देऊ शकतो. कारण दुःखी मनुष्य दुसऱ्याला सुख देऊ शकतो का? ऐका, एखादा मनुष्य बेचैन आहे, दुःखी आहे, कष्टी आहे आणि दुःखी मनुष्य दुसऱ्याला सुख देऊ शकतो का? तर देऊ शकत नाही. आनंदी मनुष्य दुसऱ्याला आनंद देऊ शकतो, दुःखी मनुष्य मात्र दुसऱ्याला दुःखच देत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जर तुम्ही आनंदी राहिले, तुम्ही आनंदी राहिले तर दुसऱ्याला आनंद देऊ शकसाल. तुम्ही प्रसन्न असाल तर दुसऱ्याला प्रसन्नता देऊ शकसाल. तुम्ही जर सुखी असाल तर दुसऱ्याला तुम्ही सुख देऊ शकसाल. परंतु तुमच्याकडेच काही नाही आहे. जर तुमच्याकडे काही नाही तर तुम्ही दुसऱ्याला काय देणार आहे? दुसऱ्याला काही तुम्ही देऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपलं अगोदर आपण सुख प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जसं जुने लोक असे म्हणायचे की आपल्या घरी जर धान्याचा कोठार भरलेलं असेल तर आपण दुसऱ्याला काहीतरी मदत करू शकतो. पण स्वतःच जर धान्याचं कोठार खाली असेल, तुमच्याकडे मागणारे किती येऊ द्या, तुम्ही काय देणार आहे का? देऊ शकत नाही, कारण तुमचं ऑलरेडी खाली आहे. तर आपल्याला जर कुणाला काही द्यायचं असेल तर आपल्याकडे अगोदर असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला सुख दुसऱ्याला द्यायचं असेल तर तुमच्याकडे सुख असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर धम्म दुसऱ्याला सांगायचं असेल तर तुमच्याकडे नॉलेज असणं गरजेचं आहे. पण नॉलेजच असून फायदा नाही, त्याच्यासोबत सोबत आचरण सुद्धा असलं पाहिजे. नाहीतर जर समजून घ्या, मनुष्य दुसऱ्याला खूप सांगतो परंतु स्वतः मात्र आचरण करत नाही, ऐक ना, स्वतः चांगल्या प्रकारचं जीवन जगत नाही, स्वतः शील पालन करत नाही, स्वतः सदाचाराने युक्त जीवन जगत नाही, तर लोक काय म्हणतात? ऐक ना, नुसता पोपट पंचाय म्हणतात. ऐक ना, पोपटासारखा फक्त चांगलं चांगलं बोलतो म्हणतात, आचरण मात्र काहीही नाही, आचरण मात्र शून्य आहे म्हणतात, बोलायलाच पोपट आहे म्हणतात. ऐक ना, म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये आचरण अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि आचरण जर आपल्यामध्ये असेल, धम्म जर आपल्यामध्ये असेल, शील सदाचार जर आपल्यामध्ये असेल, कारण बाबासाहेब असं म्हणतात की शीलासारखा दागिना या संसारामध्ये दुसरा कोणताही नाही, भगवंतांनी म्हटलं आहे. बाबासाहेब असं म्हणतात की माझं शील अगदी धुतलेल्या तांदळासारखं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा डाग माझ्या शिलाला लागलेला नाही. अशा पद्धतीने जर आपलं शील असेल, आपला सदाचार असेल, आपली नीतिमत्ता असेल, म्हणजे धम्म आचरण हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. जर तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या स्वतःमध्ये जर परिवर्तन तुम्हाला करून घ्यायचं असेल तर धम्म आचरण अत्यंत महत्वपूर्ण आहे. धम्म आचरण अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे बघा, भगवंताच्या धम्माला आपण जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये बघा, 3 महिन्यापर्यंत आपण चांगल्या प्रकारचं आचरण करतो. ऐक ना, उपोसथ शील सुद्धा अनेक माता भगिनी आता उपोसथ शील सुद्धा पालन करत आहेत. ऐक ना, 5 शिलाचं सुद्धा पालन केलं पाहिजे, 8 शिलाचं सुद्धा आपण पालन केलं पाहिजे. पण वर्षावास संपला म्हणजे सर्व काही संपलं असं बिलकुल नाही, कारण धम्म आचरण हे सतत करायचं असते. जोपर्यंत आपण दुःखमुक्त होत नाही, जोपर्यंत आपला राग नष्ट होत नाही, द्वेष नष्ट होत नाही, मोह नष्ट होत नाही, तोपर्यंत आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने जर आपल्या जीवनाला आपण समजून घेतलं की अरे, माझं जीवन तर क्षणभंगुर आहे, एक माझं जीवन, मी तर मरणधर्मी आहे, मरणधर्मी मनुष्याचा स्वभाव आहे आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काही मला आयुष्य आहे, कारण मनुष्याच्या जीवनाचा भरोसा नाही असं भगवंताने अनित्यवाद सांगला ना भगवंताने. एक अनित्यवाद हा सिद्धांत भगवंताने सांगितला. कधी, केव्हा, कुठे, काय होईल हे आपण काही सांगू शकत नाही. मी नेहमी एक उदाहरण सांगतो बघा, ऐक ना, एकदा श्रावस्तीमध्ये भगवंत वास्तव्य करत होते आणि श्रावस्तीमध्ये <clears throat> वास्तव्य करत असताना एक राजगृहाचा व्यापारी बघा श्रावस्तीमध्ये व्यापार करण्यासाठी येत असतो आणि व्यापार करत असताना तो निघतो 500 गाड्या घेऊन श्रावस्तीला. तर श्रावस्तीला पोहोचल्यानंतर अचानक पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर तो विचार करतो की अरे, मी तर आताच आलो आणि आता मला व्यापार करायचा होता, पण आता एवढा मोठा पाऊस पडल्यामुळे मी काय व्यापार करू शकत नाही. तर आता मी काही दिवस इथे थांबतो, पावसाळा जाऊ देतो आणि पावसाळा गेल्यानंतर मी पुन्हा माझा व्यापार करतो, नफा घेऊन मी माझ्या घरी निघून जातो. अशा प्रकारे तो विचार करतो. भगवंत आणि भंते आनंद भिक्षाटनासाठी रस्त्याने जात असतात. तर या व्यापाऱ्याच्या चित्तामधला विचार भगवंत जाणतात, कारण भगवंत परचित्तज्ञानी असतात. दुसऱ्याच्या चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या विचाराला भगवंत जाणतात. भगवंत स्मितहास्य करतात आणि स्मितहास्य केल्याबरोबर भंते आनंद भगवंताला म्हणतात की भगवान, आपण स्मितहास्य का केलं? तर भगवंत म्हणतात की आनंद, हा जो व्यापारी तू पाहतो? हो भगवान, पाहतो. तर तो व्यापारी असा विचार करत आहे की आता पावसाळ्याचे 4 महिने मी जाऊ देतो, पुन्हा 2 महिने मी व्यापार करतो आणि 6 महिने इथे राहून मी नफा घेऊन माझ्या राजगृहाला निघून जातो. पण आनंद, या व्यापाऱ्याला माहित आहे का की हा 6 महिने जगणार आहे किंवा 6 महिन्याचं याचं आयुष्य आहे, याला माहित आहे का? तर आनंद म्हणतात की हो भगवान, का नाही, कारण तो तर धष्टपुष्ट आहे, धनवान सुद्धा आहे, तर तो स्वतःची काळजी घेईल. <coughs> भगवंत म्हणतात की आनंद, नाही, याचं आयुष्य फक्त 7 दिवसाचं आहे, आठव्या दिवशी तो मृत्यूला प्राप्त होणार आहे. असं म्हटल्याबरोबर मग काय करू भगवान? तर जा म्हणते, भगवंत म्हणतात की जा, त्याला तू सांग, सांग त्याला, आहे की नाही? तर तो जातो, भंते आनंद जातात, त्याला सांगतात, विचारतात सर्व, तो सर्व सांगत असतो आणि अशा पद्धतीने त्याला कळते की अरे, आपलं आयुष्य 7 दिवसाचं आहे. तो भगवंताकडे येतो आणि भगवंताला म्हणतो की भगवान, खरोखरच माझं आयुष्य 7 दिवसाचं आहे का? तर भगवंत म्हणतात की हो, तुझं आयुष्य फक्त 7 दिवसाचं आहे, आठव्या दिवशी तू मृत्यूला प्राप्त होणार आहे. बघा, त्याला भगवंताने सांगितलं आणि सांगितल्याबरोबर साहजिकच आहे, मनुष्याला जर असं कळालं, डॉक्टरने जर सांगितलं आपल्याला की आता आपलं आयुष्य 7च दिवसाचं आहे, तर काय करणार? ऐक ना, जर समजून घ्या म्हटलं तुम्हाला की तुम्ही फक्त 7च दिवस जगणार आहे, काय करसाल तुम्ही? ऐक ना, <laughs> आपल्याला जर म्हटलं आता माझं आयुष्य फक्त 7च दिवसाचं आहे, तर आपण रडून रडून आक्रोश करेल. कारण मनुष्याला मृत्यू हा दुःखदायक असतो. मृत्यू हा शब्द आपल्या कानावर जरी पडला तरी मनुष्य बघा बेचैन असतो, दुःखी होतो, कष्टी होतो. आणि साहजिक आहे, मनुष्याला जर असं कळालं तर मनुष्य बघा बेचैन होईल, दुःखी होईल, कष्टी होईल, अशा पद्धतीने जीवन जगेल. परंतु काही काही मनुष्याचा स्वभाव म्हणजे जसा स्वभाव असेल तशा प्रकारे मनुष्य बघा जीवन जगेल. एकदा एक मनुष्य पती पत्नीचं भांडण झालं आणि पती पत्नीचं भांडण झाल्यानंतर आता बोलतात कधी कधी वाद झाल्यानंतर, "मी आता जीव देतो" म्हणे पती. पत्नी म्हणते, "ठीक आहे, द्या. ऐक, तुम्हाला जीव द्यायचा द्या, ऐक, आम्हाला काय करायचं?" ते म्हणते, "ठीक आहे." आता भांडणा भांडणामध्ये कधी कधी होतं ना असं, रागा रागामध्ये मनुष्य बोलून जातो, हा करा म्हणतात जे करायचं ते. आता पती जरा रागिष्टच असतो, तो म्हणतो, "ठीक आहे, आता मी जीव देतो." मग तो विचार करतो की जीव द्यावा तर कुठं द्यावा? मग त्याला असं आठवतं की पटरीवर गेलं पाहिजे, म्हणजे पटरीवर गेलं की काही राहत नाही शिल्लक, असं लोक म्हणतात. जातो जीव द्यायला पटरीवरती आणि रस्त्यामध्ये मग त्याचा एक जुना मित्र भेटतो त्याला. त्याला म्हणतो, "अरे, कुठे चालला?" "काय नाही," म्हणते, "असंच थोडं चाललो." "नाही, नाराज दिसत आहे जरा चेहऱ्यावर तुझ्या, म्हणजे वा दुःख दिसत आहे का?" चेहरा आरसा असतो ना आपला चेहरा, ऐक ना, चेहरा आपला आरसा असतो. म्हणजे चेहऱ्यावर आरशावर असणारी धूळ, ऐक ना, डोळे आपल्याला सहन होत नाही. ऐक ना, आरशावर जर धूळ असेल तर मनुष्य लगेच आरसा स्वच्छ करतो. का? का स्वच्छ करतो? कारण आरसा स्वच्छ असेल तर चेहरा स्वच्छ दिसतो. ऐक ना, आरसा जर धुळीनं माखलेला असेल तर चेहरा काही स्वच्छ दिसत नाही. म्हणजे आरशासारखं मनुष्याचा चेहरा असते बघा. ऐक ना, चेहऱ्यावर सर्व दिसते. तर तो म्हणतो, जरा दुःखी दिसत आहे. मग तो सांगतो की वाद झाला, आता मी आत्महत्या करत आहे. बरं, ठीक आहे. मग हे तुझ्या, त्याच्या अंगावर एक शॉल असते, पालव असतो, म्हणजे रुमाल असतो. तर या रुमालाला काय बांधलं? काय नाही म्हणते, भाकर बांधली म्हणते. म्हणजे काहून? आणि ट्रेन जर उशिरा आली तर का उपाशी मरू का म्हणते? ट्रेन उशिरा आली की उपाशी थोडं मरणार आहे म्हणते, खाऊन पिऊन मेलं पाहिजे. ऐक ना, खा प्या मौज मजा करा, एक जीवनाचा टोक आहे की नाही? भगवंताने एक जीवनाचं टोक सांगलं, खा प्या मौज मजा करा. कारण या मार्गाने जीवन जगणारे असंख्य लोक आपल्याला बघा पाहायला मिळतात. जीवनाचे दोन टोक भगवंताने सांगितले. एक, खा प्या मौज मजा करा, या मार्गाने असंख्य लोक जीवन जगणारे आहेत. दुसऱ्या मार्गाने व्रतवैकल्य करणारे, उपवास तपास करणारे, शरीराला देहदंड देणारे लोक आहे. या दोनही मार्गाने लोक जीवन जगतात. भगवंत असे म्हणतात, हे दोनही मार्ग सुखाचे नाही आहे. दोनही मार्ग सुखाचे नाही. खा प्या मौज मजा करा हा सुद्धा मार्ग सुखाचा नसून, म्हणजे व्रतवैकल्य करणे हा मार्ग सुद्धा सुखाचा नाही. तर भगवंताने मध्यम मार्ग सांगितलं. मध्यम पटिपदा भगवंताने सांगितलं. मध्यम मार्गाने जीवन जगणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये सुखपूर्वक जीवन जगत असतो, असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे केवळ खाणेपिणे आणि मौज मजा करणे काही मनुष्यांच्या जीवनाचं ध्येय असते. बघा, कोरोनाच्या काळामध्ये लोकांनी तेच केलं, आहे की नाही? कोरोनामध्ये लोकांना असं वाटायचं की आता आपलं काय खरं नाही, कारण कोणाचा काय भरोसा नसायचा. हॉस्पिटलला चांगले चालत चालत जायचे, तिकून डायरेक्ट बॉडी यायची, नाही की नाही? कारण मनुष्य कितीही संपत्तीवान असेल, आहे की नाही, कितीही धनवान असेल, आणि कितीही गुणवान असेल, तर मनुष्य असं काय नाव घेऊन कोणी म्हणत नाही मेल्यावर मनुष्य. असं म्हणते का हा कलेक्टर मेला, काय की नाही, हा डॉक्टर मेला, असं कोणी म्हणते का? हा इंजिनियर मेला, असं कोणी म्हणते का? नाही. बॉडी म्हणतात, बॉडी, आहे की नाही? इंजिनियर असो, डॉक्टर असो, वकील असो, कोणी असो, कारण मृत्यूच्या नंतर मनुष्याच्या जीवनाचं काही विशेष महत्व राहत नाही. त्याला बॉडी असं म्हटलं जाते. बॉडी उचला म्हणतात, आहे की ना, बॉडी ठेवा म्हणतात, आहे ना, बॉडीला हलवा म्हणतात. म्हणजे मनुष्य जोपर्यंत जिवंत आहे, जिवंत असताना मनुष्य जेवढे चांगले कर्म करतो, कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, तर तोच मनुष्य बघा खऱ्या अर्थाने या संसारामध्ये अजरामर राहत असतो. स्वतः तो सुखपूर्वक जीवन जगतो, इतरांना सुद्धा तो सुखाचा मार्ग सांगत असतो. अशा पद्धतीने भगवंत असे म्हणतात, कारण अशी मनुष्याची भावना असते. परंतु शीलवान असतो तो, गुणवान असतो, तो म्हणतो, "भगवान, मी काय करायला पाहिजे?" तर भगवंत म्हणतात की, "अरे, तुझ्याकडे 7 दिवस आहे. या 7 दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारचं तू कुशल कर्म करू शकतो, पुण्यकर्म करू शकतो, शील पालन करू शकतो, धम्म श्रवण करू शकतो." आणि बघा, 7 दिवसापर्यंत तो भगवंताला निमंत्रण देतो, भिक्खू संघाला निमंत्रण देतो. 7 दिवसापर्यंत तो चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, दान कर्म करतो, शील पालन करत असतो, धम्म श्रवण करतो. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारचं 7 दिवस तो जीवन जगतो आणि आठव्या दिवशी बघा खरोखर मृत्यूला प्राप्त होत असतो. तर भगवंत असे म्हणतात की तो काय दुर्गतीला न घेता सुगतीला तो गेला. कारण मनुष्याचं चित्त मृत्यू समय हे प्रसन्न असणं, आनंदी असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर चांगले कर्म करत असेल, कुशल कर्म करत असेल, पुण्यकर्म करत असेल, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला मृत्यू सुद्धा सुखपूर्वक येऊ शकतो. परंतु आपण बेचैन असेल, दुःखी असेल, कष्टी असेल, रागिष्ट असेल, तर मृत्यू सुद्धा आपल्याला सुखपूर्वक येऊ शकत नाही. आणि त्यामुळे मरण, जसं जीवन हे सुखपूर्वक आपण जगू शकतो, तसं मृत्यू सुद्धा आपण सुखपूर्वक मृत्यूला सुद्धा प्राप्त होऊ शकतो. आणि त्यामुळे आपण खूप चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म केले पाहिजे. बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला अधिक अधिक गतिमान करण्यासाठी मी काय करू शकतो याचा सातत्याने बघा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण हे सर्व जे काही वैभव आपल्याला प्राप्त झालं आहे, हे सर्व वैभव बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आपल्याला प्राप्त झालंय.
माता रमाईच्या त्यागामुळे हे सर्व आपल्याला प्राप्त झालं आणि त्यामुळे मी सारा भारत बौद्धमय करेल ही बाबासाहेबांची संकल्पना होती, बाबासाहेबांचा तो संकल्प होता. आणि त्यामुळे बघा, आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून तशा पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण स्वतः चांगल्या प्रकारे धम्माचं आचरण केलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा धम्माचं आचरण करण्यासाठी आपण प्रेरणा निर्माण केली पाहिजे. कारण आपण जर चांगलं आचरण करत असेल किंवा इतरांना आपण चांगल्या प्रकारचं सांगू शकतो. आणि त्यामुळे बघा, सातत्याने आपण धम्माचं आचरण केलं पाहिजे, धम्माला समजून घेतलं पाहिजे. आपल्या घरामध्ये चांगल्या प्रकारचे धम्म संस्कार आपण निर्माण केले पाहिजे. म्हणजे घरामध्ये जशा प्रकारचं वातावरण असेल, एका धार्मिक वातावरण असेल, कारण बाबासाहेब असं म्हणतात की संस्कारेण संस्कृती, म्हणजे संस्कारामधूनच संस्कृती निर्माण होत असते. आपल्यावरती चांगले संस्कार जर आपल्याला करून घ्यायचे असतील, बाबासाहेब असं म्हणतात की माझ्यामध्ये जेवढे काही चांगले गुण आहे ते सर्व माझ्या पित्यामुळे मला ती सवय लागली. कारण बाबासाहेबांचे पिता कबीरपंथीय होते, रोज घरामध्ये दोहे म्हटल्या जायचे. बाबासाहेबांना लहानपणापासून धार्मिकतेची आवड होती आणि धार्मिकतेची आवड असल्यामुळे बुद्ध धर्माकडे बाबासाहेबांचा बघा कल निर्माण झाला. त्यामुळे लेकरांना आपण संस्कार दिले पाहिजे. दोन संस्कार आपण अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या लेकरांना दिले पाहिजे. एक धम्माचा संस्कार दिला पाहिजे आणि दुसरा शिक्षणाचा संस्कार दिला पाहिजे. म्हणजे चांगल्या प्रकारचं शिक्षण, उच्च दर्जाचं शिक्षण आपल्या लेकरांना आपण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण त्यामुळे आपली बौद्धिक क्षमता वाढते, आपली बुद्धिमत्ता वाढते आणि जीवन जगण्याचे अनेक मार्ग आपल्या समोर निर्माण होऊ शकतात. आणि त्यामुळे बघा, शिक्षणामुळे लोकांची प्रगती होत आहे. बहुजन शिक्षणामुळे उच्च स्तरावरती जात आहे, त्यांची सर्वांगीण उन्नती होत आहे. आणि त्यामुळे पहिलं जे शस्त्र बाबासाहेबांनी दिलं होतं बघा, त्या शस्त्राला नेस्तानाबूत करण्याचं कार्य आता सध्या म्हणजे चालू आहे. आणि त्यामुळे लेकरांना तुम्ही खूप चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणासोबत सोबत धम्माचा संस्कार सुद्धा आपण त्यांना दिला पाहिजे. कारण ज्ञानासोबत शील असणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपल्याकडे ज्ञान आहे परंतु आपल्याकडे जर शील नसेल, सदाचार नसेल, तर ते ज्ञान कुचकामी ठरत असते. परंतु ज्ञानासोबत जर शील असेल तर ते ज्ञान मात्र दुसऱ्यांचा उद्धार करण्यासाठी सहाय्यक ठरत असते. आणि त्यामुळे बाबासाहेब असं म्हणतात की ज्ञान हे तलवारीसारखं असते. एक ज्याप्रमाणे एखादी तलवार धारण करणारा मनुष्य दुसऱ्यांची हत्या सुद्धा करू शकतो, तलवार धारण करणारा मनुष्य दुसऱ्यांचं संरक्षण सुद्धा करू शकतो. हे त्याच्यावरती अवलंबून आहे. अगदी ज्ञानाचं सुद्धा तसंच आहे. ज्ञानी मनुष्य, शीलवान मनुष्य, गुणवान मनुष्य त्या ज्ञानाच्या द्वारा दुसऱ्यांचं हित सुद्धा करू शकतो. परंतु जो शीलवान नसेल, गुणवान नसेल, तर त्या ज्ञानाच्या द्वारा तो दुसऱ्यांना फसवू सुद्धा शकतो, दुसऱ्यांना लुटू सुद्धा शकतो. आणि त्यामुळे ज्ञानासोबत शील असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे बघा, आपल्या लेकरांवरती धम्माचा संस्कार आपण दिला पाहिजे, शिक्षणाचा संस्कार दिला पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांना शिकवलं पाहिजे.
चांगल्या प्रकारे त्यांना माणूस बनवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या घरामध्ये आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेतील प्रबुद्ध भारत निर्माण करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. बघा, या खानदेशामध्ये आता गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही जळगावमध्ये राहतो. तसं जळगाव शहरामध्येच वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही वर्षावास करतो. इकडे हा जो पट्टा आहे बघा, धम्माच्या दृष्टिकोनातून थोडं वातावरण फार कमी आहे, म्हणजे धार्मिक दृष्टिकोनातून वातावरण कमी आहे आणि त्यामुळे धम्माचा प्रचार झाला पाहिजे, धम्माचा प्रसार झाला पाहिजे, वेगवेगळ्या मार्गाने धम्म प्रचारक निर्माण झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून जळगाव शहरामध्ये बघा एक चांगल्या प्रकारचं सेंटर निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून. आता तुम्ही जळगावचेच बरेच उपासक असल्यामुळे तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, परंतु हा जो व्हिडिओ आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपल्या चॅनलवरती Purity Of Mind वरती टाकत असतो आणि त्यामुळे सातत्याने आपण लोकांपर्यंत हा मेसेज देत असतो की लोकांना एक पुण्य क्षेत्र निर्माण व्हावं, कुशल कर्म पुण्यकर्म करण्याची संधी प्राप्त व्हावी. तर जळगाव शहरामध्ये बघा आपण 16.5 एकर जागा घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण खानदेशामध्ये एक अत्यंत प्रेरणादायी असं सेंटर निर्माण व्हावं. जिथे भिक्खू निर्माण होतील तिथे भिक्खूंना आपण ट्रेनिंग सेंटर देऊ, भिक्खू निर्माण करू. श्रद्धासंपन्न उपासकांना सुद्धा तिथे चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग दिल्या जाईल, चांगल्या प्रकारचे प्रचारक त्या ठिकाणी निर्माण होतील. विपश्यना सेंटर सुद्धा आपण तिथे निर्माण करणार आहोत. वृद्धाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल, येणाऱ्या काळामध्ये इंग्लिश मिडियम स्कूल सुद्धा असेल आणि चॅरिटी हॉस्पिटल सुद्धा असेल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक प्रोजेक्ट आपण आपल्या 16 एकर जागेमध्ये राबवणार आहोत. अत्यंत ऐतिहासिक अशा अजिंठा लेणीपासून केवळ 15-30 किलोमीटरवरती ती जागा आहे. अत्यंत सुंदर, अत्यंत रमणीय आहे, कारण इकडे सेंटर निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. बाबासाहेबांचा संकल्प होता बघा, बाबासाहेब असं म्हणाले की धम्माचा प्रचार आणि प्रसार ख्रिश्चन मिशनरी प्रमाणे झाला पाहिजे आणि त्यासाठी मग सेंटर निर्माण झाले पाहिजे. जसं मुंबई असेल, दिल्ली असेल, कलकत्ता असेल, चेन्नई असेल, या मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या प्रकारचे सेंटर निर्माण व्हावे आणि त्या सेंटरमधून धम्म प्रचारक निर्माण व्हावे आणि त्यांनी घरोघर जाऊन, गावागावामध्ये जाऊन, शहरा शहरामध्ये, खेड्या खेड्यामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा, ही बाबासाहेबांची बघा संकल्पना होती. परंतु बाबासाहेबांना आयुष्य न लाभल्यामुळे आता हळूहळू सेंटर निर्माण होऊ लागले. तर या संपूर्ण खानदेशामध्ये आपण अत्यंत सुंदर अशा प्रकारचं येणाऱ्या काळामध्ये सेंटर निर्माण करणार आहोत. आपण त्या 1 कोटी रुपयामध्ये आपण जागा खरेदी केलेली आहे. 8 लाख रुपये त्यांना दिले सुद्धा. आता डिसेंबरमध्ये आपण त्यांना 17 लाख रुपये देणार आहोत. पुढच्या बुद्ध पौर्णिमेपर्यंत आपण त्यांना 1 कोटी देऊन ती जागा पूर्णतः आपण खरेदी करणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीने बघा आपला संकल्प आहे आणि हा सर्वच बांधवांचा संकल्प आहे. फुल नाही फुलाची पाकळी, त्यामध्ये आपण दानपुण्य करून बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला अधिक गती गतिमान करण्यासाठी हे मोलाचं कार्य बघा आपणा सर्वांना करायचं आहे. आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये फिरणार आहोत. म्हणजे नंतर दानाच्या स्वरूपामध्ये उद्देश आहे की लोकांपर्यंत हा मेसेज जावा, लोकांना माहिती व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं एक माध्यम सुद्धा निर्माण व्हावं. वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही जात असतो वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. उद्देश हाच आहे की लोकांना हा मेसेज कळावा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या खानदेशामध्ये सुंदर अशा प्रकारचं एक सेंटर निर्माण व्हावं, हा एक त्यामागचा उद्देश आहे. आणि त्यामुळे आज गायकवाड परिवारांकडे या बुद्धपूजेच्या निमित्ताने या चोपडा शहरामध्ये आम्हाला येता आलं. पुन्हा पुन्हा आम्ही येणारच आहोत. जसे जसे श्रद्धासंपन्न उपासक उपासिका परिचित होतील, निर्माण होतील, तर त्या त्या पद्धतीने, कारण संपूर्ण या जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. म्हणजे बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आपल्याला सत्यामध्ये उतरवायचं आहे आणि त्यामुळे गाव असेल, खेडं असेल, शहर असेल, अशा पद्धतीने धम्माचा प्रचार प्रत्येकाने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे आज गायकवाड परिवाराने अत्यंत कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं. या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने संपूर्ण गायकवाड परिवारांना व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Sādhu, sādhu. Sukhī ho, maṅgalo kalyāṇo dīghāyu lābho.